ब्लॉगला आपलं स्वागत आहे. सगळे बंधू भगिनी आलेले असेल, लवकरच लवकर लाईव्ह या. आजचा ब्लॉग थंडी वाढली. काय म्हणता आज सकाळी सकाळी तरी सगळ्या मित्रमंडळींनी लाईव्ह या, पट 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 लाईव्ह येणे. घास कापून ठेवलेला आहे. कडेची पेटी. किसी ने किसी से कहा है दोस्त दोस्त दोस्त. ही मक्का बाकी ती खाऊन घेतली यांनी. हसीनो का मेला. आज थंड वारं लय चालू झालं, लय थंड वारं येईल, थंडगार येईल. कसं तरी हात कोकडाचं काम आहे डायरेक्ट. जिंदगी एक सफर है सुहाना, कल क्या किसने जाना. टंग डंग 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 डिंग डांग डुंग डिंग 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 डा. बरोबर घास एकदम भारी झाला आपला घास, एकदम टाकाटाकमध्ये आहे. आणि लसण पिवळा पडतोय, लसण लगे लय पिवळा झालेला आहे. पाणी चांगला पडला. हे पाहिलं का किती वल आहे अजून बी. मिरच्याची कंडिशन जरा खराबच आहे. ला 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 ला. जिंदगी एक सफर है सुहाना. चला चला बंधूंनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता थंडीचं वारं इतकं वारं आहे सुटेले थंडगार, काय सांगू शकतो तुम्हाला. अद्रक आता पूर्ण झाकच आलेली आहे आता. वांग्याचं झाड, वांगे लागले का पाहू आपण. वांगे दिसत नाही त्याला, असे छोटे छोटे वांगे लागले आहे बा.
मस्त वांगे हे. हे आता आपण आहे ना पूर्ण खायासाठी लावलेले, सेंद्रिय खतावर लावलेले. सेंद्रिय खतामुळे कसं राहतं म्हणजे काही प्रॉब्लेम होत नाही बा. मस्त वांगे लागलेले, हबाळ येते त्याच्यामध्ये. एकदम जबरदस्त आहे कार्यक्रम टाकाटाकीमध्ये. हे भाई बी मस्त वांगे आहे. वांगेच वांगे, गोल विटिंग वांगे. अद्रक मला वाटतं त्यावेळेस जवळपास समजा 11,500 आपण अद्रक घेतली. आज कंडिशन आहे अद्रकची 2,500-3,000 रुपये अद्रक. खतरनाक आहे कार्यक्रम. तर आता चिंच बी मोठी झाली आपली, चिंच वगैरे. चिंच मस्त झाड झालेले. झाडं लावा, निसर्गासाठी खूप महत्त्वाचे आहे. हॅलो दादा, खूप खूप धन्यवाद तुमचं मनापासून. तुम्ही कमेंट केली, लाईक पण करा प्लीज दादा. तुमचं खूप खूप आभारी आहो. लाईक करा प्लीज दादा. कांडी गवत. सूर्य आता निघालेला आहे, एकदम मस्त वाटतं वातावरण, म्हणजे गावाकडचं एकदम सुंदर असतं. तेव्हा एडी लिंबू लागलेला आहे आपल्याला. एडी लिंबू, केवढं लिंबू आहे. <laughs> हे कसं राहतं, पोटाला दुखत असलं त्यावेळेस आपल्याला कामं येतं, खूप महत्त्वाचं आहे. पोटामध्ये आपल्या मुतखडा म्हणतात त्याला, त्याला खूप कामं येते नाही. किडनी स्टोन असं असं म्हणू शकतो त्याला आपण, काही अडचण नाही. हे तिथं झाड आहे, त्याच्यावर सुद्धा अळ्या पडलेले आहे. चला चला लवकर लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. तरी पटकन पटापटा सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. मी तुमच्यासोबत चांगल्या पद्धतीनं बोलीन. मी ना फेस लाईव्ह जास्त करत नाही, कारण काय होतं गावामध्ये जास्त लोकांनी सबस्क्राईब केले जातं, ते उलटं काही सांगते. <laughs> चला बोला मित्रांनो फटाफटा, कसं वाटते आपली मक्का? एकदम झकास कार्यक्रम एकदम भारी झालेला आहे. चला फेर फटका मारावा लागतो, हरणा इथे खूप आहे, वानरं डुकरं डाकरं सगळं, म्हणजे सगळ्याचा सामना करत करत शेतकरी चांगल्या पद्धतीनं पुढे जाण्याचा प्रयत्न करतो.
जिंदगी चाहती है मगर उसे जाना ही जाना पडे. ही राजगिराचं झाड आहे पहा, राजगिरा. वांग्याला खूप फुलं लागलेले अजून पण. जिंदगी चाहती है मगर जीना ही जाना पडेगा. टमाटे एक झाड लावलं आपण आपल्यापुरतं, ते सेंद्रिय खतावर लावलेले आहे. सेंद्रिय खतावरच पीक जास्त घेतो आपण. हे बघ ना, टमाटेच टमाटे, अनवान टमाटे लागलेले. हे बघ ना. लाईक करा दादांनो, लाईक करा प्लीज. आमच्या चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे, मनापासून स्वागत आहे. आमच्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत आहे. स्क्रीनला डबल टच केल्यानंतर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकतात. लसण पण पिवळा पडला आहे. वारं इतकं थंडगार सुटलं भाऊ, बापरे बापरे बापरे, थंडगार वारं आहे. चला आता सूर्य निघतोय. घास पाणी पडला, घास आडवा झाला. सगळं आहे आपल्याकडे. बटाटे, हे बटाट्याचे झाडं, कोथिंबीर, मेथीची भाजी, सगळं. आता ही मक्का पेरली, मस्त उगली आता. त्याच्यात काय झालं, असं खळ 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 पाणी जास्त जोरात जातं ना. ते पहा अंड, पक्षी काय करतात, हे अंडे याच्यावर देऊन टाकतात. त्याच्यामुळे काय होतं, आता फुटलंय बाई अंड, या डॅमेज झालं. पक्ष्यांचं अंड, ते पक्षी बिचारे ते त्यांचे त्यांचे अंडे देत असतात आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. ला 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 ला. आपलं कसं शेतीमधलेच ब्लॉग असतात मित्रांनो, शेतीमध्येच आपण ब्लॉग सांगू शकतो. घरामधले ब्लॉग आपण रिअल ब्लॉग, प्रत्येक ब्लॉग येतात रिअली घरामधले, घरचे आपण सगळे ब्लॉग आपल्याकडे असतात, त्याच्यात काय अडचण नाही आहे. बघा आता इथे पण आपण मेथी टाकली होती, उगली आहे एकदम झकासमध्ये उगली.
आळाई पहा, आत्ताच आळाई चालू झाली त्याच्यावर. कार्यक्रम म्हणजे एकदम सॉफ्ट, त्यांचा कार्यक्रम सुरू होऊन जातो. तुम्ही पेराला की आळाई सुरू. जिंदगी एक सफर है सुहाना, कल क्या हो किसने जाना. आता हे दोन्ही तास मागून टाकेल होतं, याला पाणी कमी भरलं गेलं होतं. आता हे जरा लेटच उगणार आहे हे तास. चला मुझे तो क्या जिंदगी है. चला लाईव्ह या फटाफटा फटा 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 फटा. आपली लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. इतक्या थंडीमध्ये तुमच्यासाठी लाईव्ह घेतोय. फेस लाईव्ह पण आपण फास्ट फास्ट घेणार आहोत. उगली बा. इकडे पण आपण पाणी भरलं होतं आणि पाणी भरायला इतकं अवघड आहे. हे पाहून घ्या, इतका ढाळ याला. इकडून तिकडे पाणी भरायचो आपण. हां, मस्त मक्का उगलेली आहे, मस्त कार्यक्रम झालेला आहे. कच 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 कच. मुझे जीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने के लिए, तेरे यादें मिटाता हूँ, जीने का शौक नहीं. लय थंड वारं आहे, लय थंड लगी खतरनाक. आता सूर्याचं दर्शन झालेलं आहे. कसा व्ह्यू वाटतोय पहा आमच्याकडचा, एकदम सुपार. गावाकडचा व्ह्यू म्हणजे एकदम सुपार. आभाळ, डोंगर, रान सगळं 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 आहे इथे, सगळं भेटणार. फट्टा उडाला कुठं तुरी बी आम्ही अशा नाल्यात नेऊन टाकल्या. उडालाच फट्टा, फट्टा त्याला झाकून ठेवावा लागेल, काही सांगता येत नाही. पाणी बेकार आहे, बेकार गोष्ट आहे पाणी म्हणजे. हे बघा, दाणे उघडे पडलेले. चला, आपला दूध काढण्याचा टाईम झालेला आहे. पण तुम्हाला फेरफटका मारून दाखवलेला आहे आपला शेतीचा.
डिंग डिंग चक टिंग टिंग टिक चक टिंग टिंग चक टिंग टिंग टिक चक. न था एक एक दिन क्या तुझसे हो गए. मुरघासच्या आपण इथे बॅगा भरून ठेवलेल्या आहे. डिंग डिंग चक डिंग डिंग चक टिंग डिंग चक डिंग डिंग चक. पहिला घास. बा केवढा नाही. हा घास आहे मोठाच. हे बा, ही म्हणते मला टाक, ते म्हणते मला टाक. हे बा, सगळ्यांना आपण घास देणार ना होय. याच्यामध्ये कोण कोण खातं बघू. मिलजुल के खाना पड़ेगा तुझे ऑफिस मुझे पास. चला आपण दूध धुण्यासाठी पाणी घेऊया. दूध धुण्यासाठी पाणी घेतलं. चल पुढे पुढे. फारच चांगलंच थंड आहे. नवीन काय हाय आमच्याकडे, काही नाही बाई ग. आमचा हा रेनकोट हा तुझ्या आणि गटारी बाई ग. तरी काढलं सोनावरी आज काढलं पूर्णावरी तुझी हात नकाल कुचीन पाहिन कुणीतरी. चलो धन्नो हट जा. चला, थंडीचे लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. अजून एक प्रेक्षक आपल्या ह्याच्यावर जोडले आहे. धन्नोचं दूध काढतो आहे. धन्नो आता किमान मला वाटतं हा 3 एक लिटर देते. तर आपण फक्त 20 मिनटं लाईव्ह आहे. आता किमान 5 मिनटं आपण लाईव्ह आहे. लाईक तर एकानेही केलं नाही आज. बंद पडलेलं चॅनल चालू केलेलं आहे आपण, त्याच्यामुळे रीच कमीच जाते. कंटिन्यू जर केलं असतं तर मला वाटतं रीच गेली असती जास्त प्रमाणात.
लवकरच आपण नवीन पण चॅनल घेणार आहे आता, Sheti Raj 2. स्वच्छ असं धुवून घ्यावं लागतं. मार्केटमध्ये जातं, लहान बाळांना, मोठ्या माणसांना, सगळ्यांना दूध पुरलं जातं ना, त्याच्यामुळे स्वच्छ करून घ्यावं लागतं असं. तू इधर जा उधर जा कहाँ भी निकल जा, अब तक चली है जा. ए ए माशा जास्त वैताग देते हो तुला, महावैताग देते त्या माशा. जिंदगी चाहते से, जिंदगी चाहते ऐसे, मरने वाला कोई वाला कोई मुझे ना चाहता है.
सन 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 मागची थण्यात दूध आहे ना, थोडं कमी कमी निघतं आणि दम्मानं पण निघतं. आता तिला पाचवा सहावा महिना चालू असेल निघायचा, चौथा पाचवा. ए.
लाईव्ह दूध निघतं आपलं लाईव्ह. पाणी टाकण्याचे काम नाही. पाहून घ्या दूध किती निघतं. जमलं का? फंटास्टिक. धन्य धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. चला कॅनमध्ये ओतून घ्या. खुशी के मारे तो जमाना तेरे साथ है. धन्यवाद. चला भेटूया पुढच्या एका लाईव्हमध्ये शानदार.